नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Marathi Kitchen Queenमध्ये. तर मंडळी, सांगलीला गेल्यानंतर तुम्ही पहिली कुठली डिश खाता हो? मी तर ना पहिल्यांदा कुर्मापुरी खाते. मला प्रचंड आवडते, इतकी भारी टेस्ट असते ना. आणि जो गावरान पद्धतीचा जो मसाला असतो ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे एक नंबर अशी टेस्ट लागते त्या कुर्म्याला. आणि त्याच्यासोबत मस्त अशी टम्म फुगलेली आणि मऊसूत अशी पुरी असते, एक नंबर टेस्ट लागते. आणि तीच रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मस्त अशी आज आपण चमचमीत एकदम तिखटवाली कुर्मापुरी बनवणार आहे. त्यासाठी जेवढ्या भाज्या घरात असतील ना त्या भाज्या सगळ्या घ्यायच्या. तर माझ्याकडे बघा शिमला मिरची, वाटाणा, बटाटा आणि फ्लॉवर आहे. बारीक तुकडे करून घेतलेत. आता आपण वाटण करून घेऊया. बारीक चिरलेलं आणि भाजून घेतलेलं खोबरं घेतले, आलं लसूण आणि हिरवी मिरची घेतली आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली. याचं एक मस्त असं पाणी घालून ना छान एकदम पातळ, म्हणजे जाडं भरडं नको, एकदम पातळ असं वाटण करून घ्यायचं आहे. आता ज्या आपल्याकडे भाज्या आहेत ना त्या सगळ्या भाज्या आपण तळून घ्यायच्यात. तळल्यानंतर एक नंबर अशी टेस्ट आपल्या कुर्मापुरीला लागते. इथं आपण भाज्या शिजवून घेणार नाही आहे, तर फक्त फ्राय करून घेणार आहे. आता कढईमध्ये बघा 2-3 पळ्या तेल घालून घेतलं आहे. ज्या कढईमध्ये आपण भाजी बनवणार आहे त्यामध्येच हे तेल घालून घ्या आणि सगळ्या भाज्या चांगल्या तळून घ्यायच्यात. म्हणजे एकदम छान लालसर कलर येईपर्यंत आपण तळल्या तरीसुद्धा चालतात. मस्त असा फ्लॉवर पहिल्यांदा तळून घेतलाय बघा. तळल्यानंतर ना फ्लॉवरचा मस्त वास येतो. मला तर खूप आवडतो तळलेला फ्लॉवर. आणि या भाजीमध्ये जर आपण हा तळलेला वापरला ना फ्लॉवर, एक नंबर लागणार आहे बघा. आणि वाटाणा आपण तळायचा नाही आहे, वाटाणा आपण फक्त वरून घालायचे. आणि छान असा शिमला मिरचीसुद्धा आपण छान अशी फ्राय करून घेतले. त्यानंतर बटाट्याचे तर एकदम बारीक तुकडे करायचे बघा. प्रत्येक घासामध्ये बटाटा आला पाहिजे असे छान बारीक तुकडे करायचे. आता कांदे मी घेतलेत 2 मीडियम साईजचे बारीक चिरून, एकदम बारीक चिरून घ्यायचा कांदा. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. लालसर कलर येईपर्यंत आपल्याला कांद्याला फ्राय करायचं आहे. कांदा थोडासा जास्तीचाच वापरायचा, म्हणजे छान अशी ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे त्याची. म्हणजे काय होतं, मसाला घातल्यानंतर ना कांदा एकदम ग्रेव्हीसारखा होऊन जातो. एक टोमॅटो मीडियम साईजचा घेतला, एकदम लाल बुंद टोमॅटो घ्या, जेणेकरून तो या कांद्यामध्ये घातला की छान असा पटकन शिजेल. आपण झाकण लावून मस्त असा कांदा आणि टोमॅटो शिजवून घेतलाय. आता यामध्ये जेव्हा आपण मसाला घालतो ना तर सगळा ना ग्रेव्ही एकसारखी होऊन जाते. यामध्ये बघा लाल तिखट मी थोडं घातले, धने पावडर आणि जिरे पावडर घातलेली आहे. आता मस्त असं ना तेलावर परतवून घेणार आहे हे मसाले, म्हणजे काय होईल आपल्या भाजीला छान असा लालसर कलर येईल. आणि मस्तपैकी परतवल्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतली होती, जे वाटण बनवून घेतलं होतं ते यामध्ये घालायचे. आता हे वाटण घातल्यानंतर छान असं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मस्त असा घरभर पसरलाय बरं का.
सुगंध सगळ्या
मस्त अशी आपली ग्रेव्ही झालेली आहे. आता यामध्ये आपण गरम पाणीच वापरायचं आहे. एका बाजूला मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलं आहे. जितकी पातळ तुम्हाला ही भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी वापरायचं आहे. चांगला मसाला तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर मग आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचे. पहिल्यांदा मी थोडं वाटीभरच पाणी घातले आणि त्याच्यानंतर सगळा मसाला बघा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. छान असा ग्रेव्ही झाली आपली छान अशी. यामध्ये आपण थोडासा गरम मसाला, किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी घातलेली आहे. वरून आपण वाटाणे घालून घ्यायचे आहेत आणि गरम पाणी जितकं पातळ हवं आहे तुम्हाला भाजी तितकं पाणी घालून घ्यायचे. नंतर तळलेल्या सगळ्या भाज्या आपण यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मीठ घालायचं चवीनुसार आणि चांगली झाकण ठेवून 5 मिनटं उकळी काढायची आहे बघा. आणि मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. एक नंबर अशी आपली भाजी तयार झाली आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त आपला कुर्मा तयार झालेला आहे. आता आपण पुरी बनवूया. गव्हाचं पीठ मी अंदाजे 2 वाट्या मोठ्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये छोटी वाटी मैदा घेतला आहे, मीठ चवीनुसार घातले आणि एक ही पळी तेल घातलेलं आहे बघा. तेल थंडच तेल आपण घालायचं आहे इथं. सगळं मिक्स करून घेतलं आहे चांगलं आणि नंतर मग आपण थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपण खूप जास्त पातळ पीठ मळायचं नाही आहे. पुरीचं पीठ नेहमी घट्ट मळावं, म्हणजे काय होतं छान अशा टम्म फुगतात पुऱ्या. थोडं थोडं पाणी घेत आपण छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि ही बघू शकताय एवढं घट्ट आपल्याला पीठ हवं आहे. मैदा वापरल्यामुळे काय होईल, मस्त अशा टम्मसुद्धा फुगणार आहेत पुऱ्या आपल्या आणि मौसूदसुद्धा होणार आहेत. आपण झाकण लावून अर्धा तास याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर मग अर्ध्या तासानंतर बघा थोडंसं मळून घेतलं हाताने, चांगलं मऊ करून घ्यायचं पीठ आणि मग त्याच्या छोटे छोटे गोळ्या काढून घ्यायचे आहेत बघा.
हाताने
तुम्ही मोठी पोळी बनवून मग त्याच्या वाटीने कट केल्यात पुऱ्या ना तरीसुद्धा चालते. आणि असे छोट्या छोट्या गोळ्या करून ना तेलाचा हात लावायचा आणि छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. त्यासुद्धा मस्त टम्म फुगतात सुद्धा आणि अजिबात तेल पित नाहीत ह्या पुऱ्या. छान बिना ह्याच्यात म्हणजे बिना तेलकट आपल्या पुऱ्या होणार आहेत ह्या. आणि एकदम 2 मिनिटात बघा आपली एक एक पुरी पटापट आपण करत करत करतच तळून घ्यायची आहेत. आणि मस्त असे बघा खूप जास्त पातळ नाही आहे, खूप जास्त जाड नाही आहे, तरीसुद्धा मस्त टमटमीत फुगतात आपल्या या पुऱ्या.
आणि एक नंबर अशी टेस्टसुद्धा लय भारी लागते या पुऱ्यांना. जेव्हा आपण पुरीच्या पिठामध्ये म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये रवा वापरतो त्या कुरकुरीत होतात पुऱ्या आणि आपण आज मैदा जो वापरला आहे त्यामुळे मऊसूद आपल्या ह्या पुऱ्या होणार आहेत. मस्त टम्म फुगले पुरी. आणि अशाच मस्त अशा रेसिपीजसाठी तुम्ही माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा बरं का, कारण अशा छान छान मस्त अशा घरगुती रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील आणि बनवल्यानंतर खायलासुद्धा मिळतील बरं का. जर तुमच्या घरी पाहुणे येणार असतील किंवा तुमच्या मुलाचा बड्डे असेल तर त्या छोट्याशा पार्टीसाठी सुद्धा तुम्ही हा बेत नक्की बनवू शकताय बरं का. एकदम झटपटसुद्धा बनतात आणि चविष्टसुद्धा लागणार आहे ही रेसिपी. एकदा जरूर ट्राय करा आणि बनवल्यानंतर मला एकदा कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. मस्त अशी आपली कुर्मापुरी तयार झाली आणि बघू शकताय त्याचा जो रस्सा आहे ना तो सुद्धा एवढा भारी लागतोय ना, तुम्ही एक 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 वाटी म्हणता म्हणता ना 2-3 वाट्या कधी खाल ना तुम्हाला सुद्धा कळणार नाही, इतकी सुंदर आणि टेस्टी ही रेसिपी झालेली आहे. त्यासाठी ना नक्की लाईक करायचं बरं का या रेसिपीला आणि तुम्हाला जर चांगला वाटला व्हिडिओ तर व्हिडिओला नक्की छान अशी कमेंटसुद्धा करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशा छान छान आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या तुम्हाला रेसिपीज खायला मिळतील आणि <laughs> बनवायला लागतील आणि नंतरच खायला मिळतील बरं का.